आताची सर्वात मोठी बातमी, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे अजित पवार यांच्या भेटीला. अजित पवार यांच्या दालनात दोघांमध्ये बैठक सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहत आहात. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीला गेलेत. भेटीचे कारण अजूनही समजू शकलेले नाही, मात्र अजित पवार आणि अमोल कोल्हे यांच्या भेटीने अनेक राजकीय जाणकारांच्या भुवया उंचवल्या आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर राजकीय भूकंप झाला आणि यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडत शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असे गट निर्माण झाले. यानंतर अजित पवार गटाने शिंदे फडणवीस यांच्या युतीत सहभागी होत युतीचे महायुतीत रूपांतर केले आणि अजित पवार सत्तेत सहभागी झाले. अजित पवार यांच्यासोबत किती आमदार आणि किती खासदार असा प्रश्न समोर आला. ज्यावेळी अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे उपस्थित होते आणि त्यांचे अजित पवार यांना समर्थन आहे अशा अनेक बातम्याही समोर आल्या होत्या. नंतर मात्र दोन तीन दिवसातच अमोल कोल्हे यांनी युटर्न घेतला आणि ते शरद पवार गटात सहभागी झाले आणि आपण शरद पवार साहेब यांच्या सोबतच आहोत असेही स्पष्ट केले. काही महिन्यांवरती लोकसभा निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. अशातच आता मतदारसंघात अमोल कोल्हे कधी बसने प्रवास करताना तर कधी सुखदुःखाच्या कार्यक्रमात सहभागी होताना दिसत आहेत. असे असले तरी शिरूर लोकसभा मतदारसंघाची जागा कोणत्या पवारांकडून लढवायची ही मोठी समस्या अजूनही अमोल कोल्हे यांच्या समोर आहे. जर अमोल कोल्हे हे शरद पवार यांच्या गटाकडून लढले आणि महायुतीची शिरूरची जागा जर अजित पवार गटाला सुटली तर अमोल कोल्हे यांना महायुतीचे हे आव्हान कठीण जाईल. कदाचित याचाच विचार करून अमोल कोल्हे हे अजित पवार गटात जातात का असाच प्रश्न आजच्या अजित पवार आणि अमोल कोल्हे यांच्या भेटीनंतर समोर आलाय. दरम्यान आपण अजित पवार यांची घेतलेली भेट ही विकास कामांसाठीच होती. अजितदादा हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असून माझ्या मतदारसंघातील याआधी झालेले आणि पुढील होणारी अनेक विकास कामं करण्यासाठी पालकमंत्री म्हणून अजितदादा पवार यांची साथ नेहमीच लाभली आहे. आजची भेट ही केवळ आणि केवळ मतदारसंघातील असणारे प्रश्न आणि विकास व्हिजन या संदर्भात होती आणि मी शरद पवार गटातच आहे असा खुलासाही खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अजित पवार यांच्या भेटीनंतर केलाय. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.